कौन सा?
ये वाले तो ताला लगा दिया करो ना.
हाँ, ताला क्यों लगाएंगे?
इतने में इतने में तीसरी बार हो गया, ये मेरे को खुला मिला हुआ है.
दिन भर लोग आते रहते तो. हाँ, इसी बार नहीं sir.
तीसरी बार, क्योंकि फिर ये
Hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर मी आहे जान्हवी आणि नवीन कोणी असेल या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला तर करूया आजच्या व्लॉगला सुरुवात. आज आहे होळी दहनचा दिवस, म्हणजेच आज होळी पेटवली जाते आणि उद्या रंगपंचमी म्हणजे कलर खेळला जातो. तर चला तर करूया. आपला हा टॉपिक नाही आहे, तर तुम्हाला सगळ्यांना होळी दहनच्या खूप खूप शुभेच्छा. तर तर तिकडे गौरवचं सुरू आहे ऑफिस आणि मी इकडे बघत आहे, विचार करते आज गोड काय बनवायचं. सण म्हटलं की गोड आलं, सण म्हटलं की रंगारंगाचे पक्वान आले. बट आता गौरवला विचारलं तर आमच्या दोघांचं असं काही नसतं की सण आहे तर मग खूप काही बनवा आणि खा. तसं खाणं रोजच चालू असतं आमचं आणि आता पहिल्यासारखं राहिलं नाही आहे. बघू शकता किती ऊन आहे आणि आपले पापड तिथे ठेवले मी वाळून राहिले मस्तपैकी कडक उन्हामध्ये वाळून डब्यामध्ये पॅक करून ठेवणार. तर आता मी माझे थोडे shorts वगैरे अपलोड करायचे ते करून घेते आणि मग करणार बाकीचे कामं स्वयंपाकाचे वगैरे. कचरा नाही आहे ना? कचरेवाला आलाय. चला मग मी बोलते. मला थोडं शूट पण करायचे होते, जसं की कम्युनिटी पोस्ट वगैरे टाकायला होळीची, तर फोटो काढायचे होते काही, ते पण काढायला कसं गौरव फ्री नाही आहे, गौरवचं ऑफिस सुरू आहे आणि बघते आता काय करायचं. तर
आत्ता ऑफिस झालं आहे आणि जरा सकाळपासून ना बोलणं जरा अवघड होऊन झालं आहे, तोंडाला छाले. आणि इकडे चालू आहे पुऱ्या काढायला. आजचा पुऱ्याचा आहे व्हेरी गुड. आणि शांची काय ते चिमटा.
ते हे गरम झालं आहे ना खूप.
अरे होय होय होय, काय होय हे?
चिमटा. अरे ते मधात पूर्ण तेल नाही लागलं ना, माहिती आहे, कोरडा राहते ते.
अरे पण हे काय हात जरा सांभाळून करणं ते.
तेल कमी झालं थोडं. आता तेल टाकलं
हे पाणी नळ नाही आला का आज?
नाही ना. किती वाजले? वेळ नाही घ्यायला.
किती वाजले? सात, सव्वा सातच झाले, वेळ नाही
ते तिकडे या चेअरवर बाजू मला.
इकडून आहे का?
बाहेर मस्त पिपा पिपा चालू आहे. क्वालिटी गेली खराब. बघा तिकडे कॉलनीत होळी सुरू आहे. जाळल्या गेली आता होळी. आणि बाहेर पण जरा चंद्र बघा कसा निघाला मस्त.
Hey guys, good morning, welcome back to new day and new vlog also. तर इकडे साहेब बसलेले आपलं डॉक्टर म्हणजेच लॅपटॉप घेऊन, कारण ऑफिसची वेळ झालेली आहे. गौरवचे साडेनऊ वाजले. आंघोळ करतो बोलला ना तू आज? तू घे ना मग लवकर, अंगावर पाणी घ्यायला काय वेळ लागतो? नको आंघोळ जास्त हे करू, पण आंघोळ करून घे ना. उन्हाळ्याचं कसं आता फ्रेश वाटतं थोडं.
आज कधी करायचं कधी?
थंड पाणी घेऊन घ्यायचं होतं. आज जाते, उद्या सुट्टी आहे, उद्या जा सकाळी.
आज बंद आहे सगळं. आज बंद आहे सगळं.
हां, उद्या सुट्टी आहे तुला, उद्या सकाळी जाऊन येशील ना?
हो चालेल.
तर ठीक आहे, चल नाश्त्याचं बनवते मग मी. तर सगळ्यांच्या घरी आज कुकर लागलेला आहे गाईज, कारण आज आहे, समजून गेले असेल आज काय आहे तर.
One hour later.
नमस्कार मंडळी, राम राम. होप सो तुम्ही सगळे स्वस्तच असेल, कारण मी नेहमी बोलते ब्लॉगच्या सुरुवातीला की कसे आहात सगळे, होप सो सगळे स्वस्त असेल. मीच बोलते आणि मीच उत्तर देऊन देते, कारण तुम्ही लोक काही कमेंट करत नाही आणि तुम्हाला काही वेळ नसतो की तुम्ही लोक कसे आहे, काय आहे वगैरे. तर चला, तर कशी होती तुमची होळी? बघा गौरवची होळी झाली आहे. गौरवचं ऑफिस होतं काल आणि गौरव आता कप धुवत आहे चहाचे. तर चला मी पण आता माझे कामं वगैरे करते, कारण आम्हाला जायचं आज बाहेर. गौरवला आज आहे सुट्टी, तर म्हटलं थोडे कामं करायचे आहे. परत स्किनची ट्रीटमेंट आली आहे तर डॉक्टरकडे जाऊन येतो आणि आज सुट्टी आहे.
त्याच्यासाठी सुट्टी घेतली मी आणि
हो, कालची सुट्टी आज केली गौरवनी. तर
म्हणजे होळीच्या दिवशी कामं केले.
हो, तर म्हणून मग चला आता मी माझे कामं वगैरे आवरून घेते, पटापट तयारी वगैरे करते आणि डॉक्टरकडनं जाऊन येते, कारण वेळ वाया न घालवता, कारण आम्हाला हा वेळ खूप किमती असतो.
होळी काही खेळलो नाही आम्ही तसं.
वेळेचं आम्हाला आता खूप महत्त्व कळते आणि तुम्ही पण वेळेचा यूज सदुपयोग करू नका, कारण वेळेचं एक असं असतं की वेळ गेला निघून की परत येत नाही. तर म्हणून आम्ही वेळेला खूप व्हॅल्यू देतो, आमचं वेळेला खूप महत्त्व देणं चालू असते. आम्हाला एक तर व्लॉग शूट करावं लागते, गौरवचं ऑफिस, सोबतच रूमचे कामं, सगळ्या सगळ्या गोष्टी मॅनेज करावं लागते आणि सोबत मिळून करतो म्हणूनच होतात, अदरवाईज झाला नसता.
आणि मागचा ब्लॉग बघितला नसेल तर मागचा ब्लॉग बघा, खूप इंटरेस्टिंग आहे.
हो, आणि खूप छान आहे. आणि सोबतच माहिती आहे गाईज की आमचे भरपूरसे शॉर्ट चॅनलवर येत आहेत, तर बघा, रँडमही तुमच्या समोर येत असेल मला असं वाटते, है ना? यूट्यूब सजेस्ट करत असेल भरपूर shorts.
शॉर्टकटमध्ये जाते ना
शॉर्ट फीडमध्ये जातात तर येत असेल तुमच्या समोर. आणि माझा अवतार तितका घाण दिसत आहे कारण मी काहीच केलेलं नाही आहे, आंघोळच व्हायची आहे माझी अजून. तर आता मी जाते आंघोळीला आणि आंघोळ करून आल्यावर बोलते मग. तर जर तुम्ही तोपर्यंत नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. चला मग बोलते पुढे.
की मागचा ब्लॉग कसा वाटला? आणि एक नंबर झाले चकले.
चकल्या फक्त आकाराला गोल नाही,
आकाराला गोल नाही आहे पण ते पोटात जाऊन शेवटी हां थोडंसं आलूचं काहीतरी त्यात हे झालं आहे, तर म्हणून ते झाले आहे चकले, पण तो हां शेवटी पोटात जाऊन तेच होते.
तुटले ते माहिती, तुटले ते थोडेसे, पण तरी अशा अशा होऊन अशा होऊन राहिल्या, म्हणजे छान
आणि फुगून छान झाले आणि गरम पण भयंकर होऊन राहिलं आहे.
चला घे.
तर आता थोडंसं काही रील्स बनवले आणि आता जेवतो आणि जातोय बाहेर. आणि आपला ब्लॉग तिकडे रेंडर चालू आहे अजूनपर्यंत व्हायचं आहे.
बीट पाहिजे का तुला?
हां
बीट पाहिजे का?
बीट नको.
हो, लोणचं पण संपायला.
A few moments later.
तर मी झाली आहे रेडी आणि आम्ही आता निघतोय बाहेर जायला. तर आज आहे स्किनच्या डॉक्टरकडे जायचं, स्किनचा प्रॉब्लेम दाखवायला. जो नेहमी नेहमी ट्रीटमेंटला जाते मी, तर तीच ट्रीटमेंट सुरू आहे आता. तर ऑलमोस्ट थोडं थोडं कमी झालेलं आहे. बघू आता डॉक्टरशी बोलायचं आहे थोडं. आज गौरव बोलणार, काय बोलायचं तर. इकडे साहेब थंडी थंडी कूलरची हवा घेत आहे. पिला का? मला पण द्या ना. बॉटल नाही घेऊ ना, उगाच मग हातात पकडला. दरवाजा आणि खिडकी लावली आहे थोडी. किती मस्त वाटतं. वाव.
जहाँ पे जो है चार साढ़े चार फीट का स्विमिंग पूल है. कौन सा?
ये वाले तो ग- ताला लगा दिया करो ना.
हाँ, ताला क्यों लगाएंगे?
इतने में इतने में तीसरी बार हो गया ये मेरे को खुला मिला हुआ है.
दिन भर लोग आते रहते तो. हाँ, तीसरी बार नहीं सर.
तीसरी बार, क्योंकि फिर ये सोसाइटी वाले को दिखेगा ना तो मेरे को बाहर होना पड़ेगा, क्योंकि अभी एक घंटा पहले मैं लगा के गया
हाँ. हम्म. मैं क्या बोला काकाजी, बोलतो मी तुमच्यासोबत नंतर.
यहाँ से. हाँ,
बोलतो मी तुमच्यासोबत नंतर.
मैंने अभी किसी को पूछा इसलिए मैं वो वहां से भी देखा.
पूछायची अं, विचारायची गरजच नाही आहे ना. इथे जेव्हा क्लायंट लोक येते तर क्लायंट लोकांना काय बंद दाखवणार आहो का मी?
तेवढं साहेब लोक त्या सोसायटीवाल्या संग बोलत की मला मला जा लागेल सोडून ड्युटी.
मी बोलतो ना. मी मला सरांनी सांगितलेलं आहे ना.
सो त्यांना माहीत गीत झालं की कारण की स्विमिंग पूल खोलून ठेवता येत नाही.
नाही येत ड्युटीवर.
A few moments later.
तर आता आलो आहे डॉक्टरकडे. लिफ्टने न जाता पायीच जाणार, थोडं वेट पण कमी होऊन जाते. नाही नको, तू नंबर लाव. हो चला मग बोलते. अरे आज खूप गर्दी आहे, म्हणजे आतमध्ये बसायला जागा पण नाही आहे, बाहेर बसला फुल झालेलं आहे पूर्ण. असं मला असं वाटतं दोन दिवस सुट्ट्या होत्या म्हणून लेट, म्हणजे आज खूप गर्दी आहे, दोन दिवसाच्या सुट्ट्या होत्या म्हणून.
मग गर्दी आहे.
हे अंकितच्या दोन दिवसामध्ये आहे.
सव्वीस वर्ष झालेच नाही आता, सव्वीस सत्तावीस नाही तीस वर्ष, तीस वर्षापासून तो म्हणजे हिंदीचा करून राहिला.
तर हे आहे क्लिनिक आणि आतमध्ये बसलेलं आहे पेशंट आणि आम्ही जे इकडे बसलो आहे तर आम्ही पण पेशंट लेट लतीत पेशंट आहे, सगळ्यात लेट येणार, सगळ्यात लेट येणारे पेशंट आहे आम्ही.
आम्ही दुसऱ्या ते तिकडे वेळ झाला अजिबात नाही. नेमकं पेन करून घेतली तर
सो फायनली आमचा नंबर आलेला आहे. आता आम्ही कॅबिनजवळ बसलेलो आहे. जसं बाहेर येईल तसं आम्हाला आतमध्ये जायचं आहे आणि चेकअप करून आम्ही आता निघणार. बघू आता डॉक्टर काय बोलतात. तर मला असं वाटतं डॉक्टर बोलेल की पिलिंग तर करावंच लागेल ना, पिलिंग करावं लागेलच यावेळेस पण थोडं थोडं राहिलेलं आहे.
झोप
A few inches later.
चला आपली ट्रीटमेंट झाली आहे आणि आता आपण निघत आहे. तर भरपूर वेळ झाला आहे, पाच साडेपाच वाजत असेल बरोबर. त्यांचे नंबर पहिले लावून जातो, खूप आधीपासून आपल्याकडे येतात आणि डॉक्टरलाही माहिती आहे, माहिती आहे का तुला ही गोष्ट?
काय?
काय आपण लॉग इन करतो मग उचलन का?
One hour later.
तर आत्ता थोडं ज्यूस पिलो इथे आणि आम्ही आलो आता रूमवर. रूम फार गरम आलेली आहे तर कूलर लावला. मागून धक्का मारू का त्या बॉटलला? पूर्ण अंगच ओलच आंघोळच होती बॉटलने.
हम्म.
तर आता मस्तपैकी फ्रेश वगैरे झाली, दिवेबत्ती वगैरे झाली आणि आता बनवत आहे स्वयंपाक. सो स्वयंपाकाची तयारी. तर इकडे मी बनवली आहे कोरड्याची भाजी आज. चला पाणी झालं घेऊन आणि नळ सुरू आहे तर थोडं कूलरमध्ये टाकून देते कारण गरम खूप होऊन राहिलं आहे आज. तर तसंही आता एवढ्यात कूलर लावायची जास्त गरज वाटत आहे, खूप जास्त गरम होऊन राहिलं आहे. आणि इथे आता मी भात वाढून दिला आणि भाजी झाली आहे.
बारीक दिसत आहे
बारीक दिसते जास्त.
चेहरा. बघू दे एक मिनिट असा हो. हां ठीक आहे, इकडून परफेक्ट.
एक सबस्क्रायबर हो, एक सबस्क्रायबर वाढला.
आज टाकलेल्या ब्लॉगला वाढला का सबस्क्राईब? अच्छा ब्लॉगवर. चला गौरव आलेला आहे आणि आता मी पटापट चपात्या बनवून घेते. भाजी पण बनवून रेडी झाली आहे आणि भात पण.
पाणी भरलं तू का भरत आहे?
हो भरलं मी पाणी. तर मी इकडे आता कणिक मस्त छान मळून घेतलेली आहे आणि आपली भाजी बनवून रेडी आहे कोरड्याची आणि भात बनवायला ठेवला आहे मी गंजीमध्ये. अशाने हवा देत आहे. बापरे तू सुटली.
हा, हे फॅन फॅनचं काम करते.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।